नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मनातले विकार दूर होणं याला आपण काय म्हणू शकतो? कमेंटमध्ये मला नक्की सांगा हा, की माणसाच्या मनामध्ये जे विकार असतात ते जर मनातून निघून गेले तर काय होईल बरं? आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माणसाच्या मनामध्ये विकाराने जर जागा घेतली की बुद्धीचे काही चालत नाही आणि मग ज्ञानाचा प्रकाश दिसण्याऐवजी अंधाराचा विकार होतो, तिथे ज्ञानाचा मार्ग खुंटतो. जर आपल्या मनामध्ये वाईट विचार जर एकदा यायला लागलेत ना, तर चांगल्या विचारांना आपण आपल्या मनामध्ये थारा देत नाही. त्या ठिकाणी मी असो किंवा तुम्ही असो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी जो ज्ञानयोग सांगितला त्यातून अज्ञान दूर होऊन ज्ञानाचा प्रवेशद्वार आपल्या हाती लागतं. माणसाच्या शरीरामध्ये 14 इंद्रिय काम करतात, त्यामध्ये बुद्धी आणि मन हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. माणसाच्या एकूण समाजातील वर्तणुकीमध्ये याचा मोठा भाग असतो. मन करारे प्रसन्न असे संतांनी सांगितलेले आहे. यामागे मनाची शक्तीची अनुभूती संतांनी प्रकटसुद्धा केलेली आहे. महाभारतातील युद्ध श्रीकृष्ण तुला टाळता आले असते असे जेव्हा उद्धवाने सांगितले तेव्हा श्रीकृष्णांनी सांगितले, असे तुला का वाटते? तेव्हा उद्धव म्हणाला, हे कृष्णा, महाभारतातील युद्ध होण्याचं मूळ कारण द्यूत होते. जर तू या द्यूत खेळाच्या वेळी तिथे असता तर पुढील अनर्थ घडलाच नसता. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अरे उद्धवा, मला धर्म म्हणाले, आम्ही जिथे आता चाललो आहोत तिथे केशवा तू येऊ नकोस, मला तसे वचन दे. तेव्हा मी धर्माला वचन दिलं, पण मी त्याला बजावून सांगितलं होतं, जेव्हा तुला काही अडचण येईल तेव्हा तू माझी आठवण कर. पण अखेरपर्यंत पाचही पांडवांनी माझी आठवण केली नाही. जेव्हा पांडव सर्व हरले आणि दुर्योधन आणि दुःशासन यांनी द्रौपदीचे वस्त्रहरण सुरू केले तेव्हा पाचही पांडव मान खाली घालून बसले होते. आपल्याला मदत करणारा कोणी नाही हे द्रौपदीने पाहिले तेव्हा माझ्या धावा केला आणि मी धावून गेलो. या कथेतून एकच आपल्या लक्षात येतं की हा केशव आपल्या आजूबाजूला बसलेला असतो, सोबत असतो, पण त्याची आठवण आपल्याला राहत नाही. अशा वेळी विवेकाची जागा अविवेक बुद्धी घेते आणि ज्ञानाचा मार्ग खुंटतो. तुम्हाला जर सद्विवेकाने वागायचं असेल तर या केशवाची आठवण ठेवा, त्याची सोबत मान्य करा आणि बुद्धी जागृत ठेवून वागा, म्हणजे अविवेकाचा प्रसाद मिळणारच नाही.
या कथेतून ज्ञानमार्ग ज्ञानोबांनी सांगितलेला आहे. माणसाने आपल्या आयुष्यात सतत पुण्य केले की त्याच्या वाटेला सुख येतं. माणूसच कशाला तर सर्व जीवमात्राला हा नियम लागू आहे. जेव्हा तुम्ही सुख अनुभवता ना तेव्हा सुखाची हळूहळू वजाबाकी होत जाते आणि जेव्हा दुःख भोगता ना तेव्हा पापाची कर्म कमी होऊ लागतात. त्यामुळे सुख आणि दुःख या दोन्हींचे आपण तेवढ्याच मनोभावे स्वागत केले पाहिजे. जेवढं आपण सुख आहे तिथे दुःख आहे. दुःख भोगल्याने पुण्याच्या मार्गाला पुढे आपण जातो आणि सुख भोगल्याने पुण्य कमी करत असतो. आपला हा कर्मयोग आपण स्वीकारत असतो. असं सांगताना मनापेक्षाही अहंकार मोठा होतो असं वाटतं. हा अहंकार माणसाला भरकटवत असतो हे लक्षात घ्या. मन आणि अहंकार यांच्यावर बुद्धीचं नियंत्रण असतं, पण मन आणि अहंकाराचं ज्ञानेंद्रिय ऐकतात आणि त्यानुसार कृती करतात. बुद्धी, मन आणि अहंकाराला संयमात काबूत ठेवले तर मन निर्विकार होते आणि चांगली वृत्ती घडते. हा चांगला विचार हाच भगवंताचा आहे. चांगली कृती ही शाश्वत सत्य आहे. रूढी परंपरांचा पगडा असलेल्या समाजाला नवनीत देण्याच्या दृष्टीने संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी प्राकृतात सांगितली. भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी यात रणांगणावर सांगितलेलं तत्त्वज्ञान आहे. जगात कुठेही रणांगणावर तत्त्वज्ञान सांगण्यात आलेलं नाही. आपले जीवन हेच रणांगणच आहे. आपल्या नातेवाईकासोबत कसे लढू म्हणून अर्जुनाच्या मनात निर्माण झालेली सल दूर करण्यासाठी कृष्णाने त्याला सांगितलेलं तत्त्वज्ञान म्हणजे ज्ञानयोग आहे असं त्यांनी नमूद केलं. आपले शरीर आपण चालवतो असे प्रत्येकाला वाटतं, पण आपलं शरीर हे 5 इंद्रिय, 5 कर्म इंद्रिय आणि 4 आंतरिंद्रिय चालवत असतात. मन, चित्त, बुद्धी, अहंकार हे ज्ञानेंद्रियांना आज्ञा देतात. मन आणि अहंकार बुद्धीला सुप्त ठेवण्याचा प्रयत्न करतात, तर बुद्धी अहंकार आणि मनाला थोपवण्याचं काम करते. तेव्हा माणसाच्या हातून दुष्कृत्य घडत नाही. सत्ता संपत्ती माणसाला उन्नत करतात, तर या मनाला खतपाणी घालण्याचे काम अहंकार करत असतो. कर्माच्या प्रतिक्रियेतून निर्माण होणारे सुख आणि दुःख आपल्याला समजून घेण्याचा चैतन्यरूपी प्रवाह म्हणजे आत्मा आहे. राग, लोभ, मद, मोह, मत्सर या भावनांवर संयमाने मात करण्यासाठी नामरूपी संजीवन साधन आत्मसात करण्याची गरज त्यांनी व्यक्त केलेली असते. साम्य समातन हा वारकरी समाजाचा आत्मा आहे. संत ज्ञानेश्वरी विश्व हाच धर्म मानल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सांगितलेला मुद्दा समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा. धन्यवाद.